अखेर कॅनडाचे भारतद्वेषी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांना तब्बल दहा वर्षांनी पायउतार व्हावं लागलं. अनेक देशांशी बिघडलेले संबंध, वाढती महागाई आणि बेरोजगारी या कारणांमुळे निर्माण झालेला देशांतर्गत असंतोष यामुळे ट्रुडो यांना पक्षाचे नेतेपद तसेच देशाचे पंतप्रधानपद याचा राजीनामा द्यावा लागला. त्यांचा उत्तराधिकारी म्हणून अनेक नाव चर्चेत आहेत. यामध्ये भारतीय वंशाच्या एका महिलेचे देखील नाव ठळकपणे समोर येत आहे, ते म्हणजे अनिता आनंद. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्या राजीनाम्यानंतर आता पंतप्रधान पदासाठी भारतीय वंशाच्या खासदार अनिता आनंद यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. पक्षाने जर त्यांच्या नावाची घोषणा केली तर ही मोठी गोष्ट ठरणार आहे. सत्ताधारी लिबरल पक्ष या वर्षी होणाऱ्या संसदीय निवडणुकीपूर्वी नवीन पंतप्रधान निवडू शकतो. पक्षाची राष्ट्रीय कॉकसच्या या बैठकीत मोठा ठोस निर्णय घेण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आहे. कोण आहेत या भारतीय वंशाच्या अनिता आनंद? कॅनडाच्या पंतप्रधान पदासाठी त्यांचं नाव का चर्चेत आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. पक्षाच्या नेत्यांना वाढत्या दबावानंतर पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी सहा जानेवारीला पक्षाचे नेते आणि पंतप्रधान या दोन्ही पदांचा राजीनामा दिला. त्यांच्या सरकारचा कार्यकाळ ऑक्टोबरपर्यंतच होता. यानंतर कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्या राजीनाम्यानंतर आता पंतप्रधान पदासाठी भारतीय वंशाच्या खासदार अनिता आनंद यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. अनिता यांच्या नावावर पक्षात एकमत होऊ शकतं असं मानलं जातंय. असं झाल्यास कॅनडाच्या पंतप्रधान पदापर्यंत पोहोचणाऱ्या त्या पहिला कृष्णवर्णीय महिला ठरतील. सध्या नवीन नेत्याची निवड होईपर्यंत ट्रुडो या पदावर कायम असणार आहे. अनिता आनंद यांचा जन्म कॅनडात झाला. त्यांचे वडील तामिळनाडूचे तर आई पंजाबची. सत्तावन्न वर्षीय अनिता या व्यवसायाने वकील आहेत. अनिता आनंद यांनी क्वीन्स युनिव्हर्सिटीमधून राज्यशास्त्रातील कला विषयात पदवी, ऑक्सफर्ड विद्यापीठातून न्यायशास्त्रालयातील कला विषयातील पदवी, डलहौसी विद्यापीठातून कायद्यात पदवी आणि टोरंटो विद्यापीठातून कायद्यात पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे. अनिता या टोरंटो विद्यापीठाच्या असोसिएट डीनही राहिल्या आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जॉन नॉल्टनशी लग्न केलं, जे कॅनेडियन वकील आणि व्यवसाय कार्यकारी आहेत. त्यांना चार मुलं देखील आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये त्या पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री झाल्या. अनिता आनंद या लिबरल पक्षाच्या ज्येष्ठ सदस्य आहेत. दोन हजार एकोणीस पासून त्या कॅनडाच्या सदस्याच्या सदस्याही आहेत. त्यांनी ट्रुडो सरकारमध्ये सार्वजनिक सेवा आणि खरेदी मंत्री, राष्ट्रीय संरक्षण मंत्रालय आणि ट्रेजरी बोर्डाचे अध्यक्ष यांसह अनेक महत्त्वाची पोर्टफोलिओ सांभाळली आहेत. दोन हजार चोवीस पासून त्या परिवहन आणि अंतर्गत व्यापारी मंत्री आहेत. त्यांना सार्वजनिक सेवा खरेदीचे मंत्री करण्यात आलं. कॅनडाचे संरक्षण मंत्रालय सांभाळणाऱ्या अनिता या दुसऱ्या महिला आहेत.
यापूर्वी एकोणीसशे नव्वदमध्ये किम कॅम्पबेल यांनी ही जबाबदारी घेतली होती. सततच्या वाढत्या महागाईमुळे ट्रुडो यांच्या विरोधात कॅनेडियन लोकांमध्ये नाराजी आहे. याशिवाय कॅनडात कट्टरतावादी शक्तींचा उदय, स्थलांतरितांची वाढती संख्या आणि कोविड नाईन्टीन नंतर निर्माण झालेली परिस्थिती यामुळे ट्रुडो यांना काही काळ राजकीय आव्हानांचा सामना करावा लागला. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये केलेल्या इप्सॉस सर्वेक्षणात फक्त अठ्ठावीस टक्के कॅनेडियन लोक म्हणालेत की ट्रुडो यांनी पुन्हा निवडणूक लढवावी. एंगस रीड इन्स्टिट्यूटच्या मते ट्रुडोची मान्यता रेटिंग तीस टक्केपर्यंत घसरली. दुसरीकडे त्यांना नापसंत करणाऱ्या लोकांची संख्या पासष्ट टक्केवर पोहोचली. देशात झालेल्या अनेक सर्वेक्षणानुसार कॅनडामध्ये निवडणुका झाल्या तर कन्झर्वेटिव्ह पक्षाला बहुमत मिळू शकतं, कारण वाढत्या महागाईने जनता हैराण झाली आहे. आता कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांच्या राजीनाम्यानंतर आता पंतप्रधान पदासाठी भारतीय वंशाच्या खासदार अनिता आनंद यांचं नाव येणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.